आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
शिवसेना सिडको विभागाच्या वतीनं शिवसेनेच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्यांचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. सिडकोतील अचानक चौक परिसरात असलेल्या पडसाद कर्णबधीर विद्यालय या ठिकाणी शालेय साहित्यांची वाटप महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच ज्येष्ठ साहित्यिक सावळीराम काका तिदमे यांच्या हस्ते शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी सावळीराम तिदमे यांनी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितलं.
आहेत. हा फार सुंदर योग आहे आणि या संस्थेने विद्यार्थ्यांची ही जी सुविधा केली आहे हिचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. इथले गुरुजन, त्यानंतर संस्थेचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी अतिशय अडचणी, त्रास, प्रतिकूलता सहन करून एवढी सगळी दिव्यांग कर्णबधीर मुलं एकत्र केली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. हा खऱ्या अर्थानं आपल्या सिडको नव्हे, नाशिकचाच नव्हे तर नाशिक जिल्ह्याचा गौरव आहे की अशी एक संस्था जी दिव्यांग कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी एवढी सुंदर निवासापासून शिक्षणापर्यंत छान व्यवस्था करते आणि त्याच्यामध्ये सगळ्या समाज घटकांचा थोडा थोडा हिस्सा जर असला तर निश्चितच या बालकांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. चिरंजीव प्रवीणने या ठिकाणी हा संकल्प करून शिवसेनेच्या वाढदिवसानिमित्त हा सुंदर योग घडवला. या सगळ्या मुलांना भेटण्याचा, त्यांच्याशी सुसंवाद करण्याचा हा योग घडवला, त्याबद्दल सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी.
या कार्यक्रमाप्रसंगी महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, सावळीराम तिदमे, प्रकाश दोंदे, वैद्यकीय कक्षाचे हर्षल शिंदे, उपजिल्हाप्रमुख शंकर पांगरे, महिला आघाडीच्या सुलोचना मोहिते, विभाग प्रमुख अविनाश पांगरे, इसाक शेख, विजय लामगे, गंपू ढगे, धवल डरंगे, राजेंद्र मोहिते, आदित्य माळी आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण, नाशिक.